मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा तहसील कार्यालयावर शेतकरी आणि काँग्रेसचे ट्रॅक्टर मोर्चा काढलाय. वाळलेला सोयाबीन, खराब झालेले संत्र्याची फळं, कपाशीची बोंड आणि झाडं घेऊन हे शेतकरी ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झालेत. नागपूर अमरावती महामार्गावर हे सगळं सामान घेऊन निषेध त्यांनी सरकारचा केलाय. माजी मंत्री यशोमती ठाकूर सुद्धा या मोर्चात स्वतः ट्रॅक्टर चालवत सहभागी झालेत. दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या अशी मागणी यावेळी केली गेली आहे.
परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण मुजल्या आणि सरकारने जी अ, मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. एवढा गळ गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतकं आरडाओरडा करत बोलत होते, सात बारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.